सिद्धी शुगरचा गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा गळीत हंगाम मुहूर्त व ऊस विकास परिषद संपन्न. Ujana Siddhi Sugar and Allied Industries उजनाचा चौदावा गळीत हंगाम शुभारंभाचा मुहूर्त कार्यक्रम शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर कारखान्याचे मार्गदर्शक माननीय श्री बाळासाहेबजी जाधव, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेबजी पाटील, व्यवस्थापकीय संचालक अविनाश भैया जाधव, विस्माचे अध्यक्ष तथा नॅचरल शुगरचे व्यवस्थापकीय संचालक माननीय श्री बी बी ठोंबरे या मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि माननीय श्री डॉक्टर बाळकृष्ण जगदग्नी, वरिष्ठ ऊस संशोधक शास्त्रज्ञ, कोल्हापूर, माननीय श्री बी पी पाटील, वरिष्ठ कृषी शास्त्रज्ञ, कोल्हापूर, माननीय श्री अरुण पडवळ, कृत्रिम बुद्धिमत्तेचा ऊस शेतीमधील वापर, बारामती व माननीय श्री अजित चौगुले, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तत्पूर्वी प्रगतशील शेतकरी श्री अविनाश देशमुख व त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा संपन्न झाली. हंगाम दोन हजार पंचवीसच्या गळीत हंगाम मुहूर्त कार्यक्रमानंतर लगेचच ऊस विकास परिषद घेण्यात आली. यावेळी बोलताना नामदार बाबासाहेब पाटील म्हणाले की आज आपल्या सिद्धी शुगर कारखान्याचा चौदाव्या गळीत हंगामाचा मुहूर्त कार्यक्रम धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर विविध पूजा करून घेण्यात आला असून ही केवळ गाळप हंगामाची सुरुवात नाही, तर आपल्या सर्वांच्या श्रम, सहकार आणि विकासाच्या वाटचालीतील एक सुवर्णपान आहे. गेल्या काही वर्षात कारखान्याने शेतकऱ्याच्या हिताला प्राधान्य देत प्रगतीचा मार्ग निवडला आहे. ऊस विकास परिषदेमधून आम्ही शेतकऱ्यांना आधुनिक शेतीतंत्र, ठिबक सिंचन, गुणवत्तापूर्ण वाण अशा शेतीविषयक विविध उपक्रमाची माहिती देत आहोत. सिद्धी शुगर कारखान्याच्या चौदाव्या मुहूर्त कार्यक्रमातील ऊस विकास परिषदेतून आज मला सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सांगताना विशेष आनंद होत आहे की गेल्या तेरा हंगामातील सरासरी रिकव्हरी, साखरेचे बाजारातील दर, इथेनॉलचे दर, तोडणी वाहतूक खर्च विचारात घेऊन कारखाना दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामाकरिता रुपये दोन हजार आठशे पन्नास ते रुपये दोन हजार नऊशे प्रति मेगाटन एवढा दर देता येईल असे वाटते. हा दर म्हणजे शेतकऱ्याचा सन्मान, त्यांच्या घामाचा गोडवा आणि सहकार भावाची खरी परंपरा. आपण सर्वजण मिळून कारखान्याची उत्पादन क्षमता वाढवू, गुणवत्तेला प्राधान्य देऊ आणि शाश्वत विकास साधू असे आवाहन करून आपला साखर कारखाना केवळ साखर उत्पादक संस्था नसून तो शेतकऱ्याच्या जीवनात गोडवा आणि स्थैर्य निर्माण करणारा केंद्रबिंदू आहे. शेतकरी बांधवांच्या सुखदुःखाबरोबरच त्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी मी कटिबद्ध आहे. आपला कारखाना देखील शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून काम करत असताना त्यांना कशा पद्धतीने आर्थिक फायदा होईल यासाठी काम करत आहे.
माझा शेतकरी बांधव सक्षम झाला पाहिजे, त्याची आर्थिक उन्नती झाली पाहिजे, यासाठी आपण नवनवीन प्रयोग या साखर कारखान्याच्या माध्यमातून करत असतो. शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल की मार्केटमध्ये नवनवीन तंत्रज्ञान येत आहे, या तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन क्षमता वाढवा. आपल्याला या बाजारपेठेमध्ये टिकायचं असेल तर आपण देखील नवनवीन तंत्रज्ञान वापरून शेती केली पाहिजे. अहमदपूर चाकूर तालुक्यामध्ये नवनवीन क्रांती घडवत आपण समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देत आहोत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांनी खचून जाऊ नये. राज्य सरकार शेतकरी बांधवांच्या पाठीशी उभे आहे, असेही ते म्हणाले. मी देखील शेतकरी पुत्र आहे. शेतकऱ्यांच्या अडचणीची, समस्यांची मला जाण आहे. मी शेतकऱ्यांसोबत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी सतत सोबत असेल. प्रशासकीय गोष्टीचा विचार करता शासन दरबारी आपली मागणी निश्चितपणे मांडू, असे सांगून सर्व शेतकरी बांधवांना व मतदारसंघातील जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. नॅचरल शुगरचे व्यवस्थापकीय संचालक व विस्माचे अध्यक्ष श्री बी बी ठोंबरे साहेब यांनी मार्गदर्शन करून कारखान्याच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. वरिष्ठ ऊस संशोधन शास्त्रज्ञ कोल्हापूर डॉक्टर बाळकृष्ण जगदग्नी यांनी सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच वरिष्ठ कृषी शास्त्रज्ञ कोल्हापूर बी पी पाटील यांनी हवाना हवामानाबद्दल पीक उपाययोजना या विषयावर माहिती दिली. तर अरुण पडवळ यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा ऊस शेतीमधील वापर याबद्दल माहिती दिली. या प्रसंगी नॅचरल शुगरचे संचालक श्री पांडुरंग आढव, शक्तिमान हार्वेस्टरचे संचालक माणिकराव पाटील, माजी अभियंता साहेबराव तात्या जाधव, सिद्धी शुगरचे संचालक सूरज पाटील, जिल्हाध्यक्ष शिवानंद तात्या हेंगणे, तालुकाध्यक्ष अहमदपूर शिवाजीराव देशमुख, शिवाजी काळे, बळीराम भिंगोले गुरुजी, निवृत्ती कांबळे, उपाध्यक्ष महेश बँक, तालुकाध्यक्ष चाकूर ॲडव्होकेट भारतभूषण क्षीरसागर, दयानंद सुरवसे, भालचंद्र चाटे, अंकुश कानवटे, श्याम टिकोरे, तानाजी राजे, कारखान्याचे general manager S R Pisal, general manager technical B K Kawalgudekar, general manager cane P L Mitkar, general manager distillery S B Shinde, general manager account L R Patil, chief finance officer Anand Patil, Sandeep Patil व कारखान्यातील विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, कर्मचारी, कामगार बांधव तसेच ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी चोपणे यांनी केले, तर आभार कार्यक्रमाचे कारखान्याचे vice president Shri P G Honrao यांनी मानले.